नमस्कार, आपण पाहताय सोलापूर सी एन न्यूज. आज मंगळवेढा पंढरपूर पेट्रोल पंपाजवळ धनगर समाज आरक्षण अंमलबजावणीसाठी भिवाजी वावरे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करून सोलापूर शहर डिव्हिजन डूचे ए सी पी गवारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. वेळी चेतन भाऊ नरोटे, नरेंद्र भाऊ काळे, अर्जुनदादा सलगर, डी डी पांढरे, राम वाकसे, मदने sir, Nagankire sir, Chopde sir, Mahesh Gadekar, Sanjay Yelgunde, Pinnu Salgar, Sambhaji Gawade, Sudarshan Salgar, Bandu Pujari, Mhalappa Karande, तालुका अध्यक्ष रासप महेश पाटील, शिवा पिसे, विजय लवटे, श्रीमंत बंडगर, संजय वाघमोडे, संजय बंडगर, सिद्धू शेंडगे, ज्ञानेश्वर बंडगर, नागेश गावडे, बाळू मसलखांब व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या हक्काचं येळकोट येळकोट. आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं. आमच्या जो टकराएगा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं.
येळकोट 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 येळकोट. अरे कोण म्हणते आरक्षण देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? येळकोट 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 येळकोट.
मध्ये आपले समाज बांधव लक्ष्मण हाके सर यांच्या नेतृत्वाखाली उपोषणास बसले आहेत. तर गेले आठवडाभर त्यांनी अन्न त्याग करून आपल्या समाज बांधवासाठी इथं उपोषण करत आहेत. पण काही सरकार मेंढ्याच्या कपड्याचं आहे, ते ढोंग करत आहे, जाणून बुजून त्या लोकांकडं नजरअंदाज करत आहे. ते नजरेस आणून देण्यासाठी महाराष्ट्रभर धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करत आहे. तर सरकारां सरकारला एकच विनंती आहे की धनगर आणि धनगड हा वेगळा नसून धनगर आणि धनी आमचा इतिहास आहे. आठशे पार झेंडा आमच्या यशवंतराव होळकरांनी लावला. आमच्या आमची नारी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार.
आम्ही या जसं आमचं मंगाळे या ठिकाणी परवा आमचे आमदार सुभाष देशमुख यांना घेराव घालून त्यांना सांगितले, तुम्ही राजीनामा द्या. अरे तुम्ही पण सर्व नगरसेवकाचं आणि या ठिकाणी असणारे आमदारांचं खासदारांचं राजीनामा मागा. जे खासदार आमदार नगरसेवक आपल्या पाठीशी उभा राहतील त्यांनाच आपण निवडून आणायचं, असं एक प्रकारचा संकल्प करा. अहिल्या देवीचं शपथ खावा, जेणेकरून आपल्याला आरक्षण मिळालं. आता आमचे पी I police वगैरे बघाले.
आरक्षणासाठी जो आंदोलन उभा केलेला आहे आणि विशेष करून आज पंधरा सोळा दिवस झाले पंढरपूर येथे आमची सहा योद्धा घरदार सोडून आपला परिवार सोडून जो चौदा पंधरा दिवस ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना आमचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण धनगर समाज पाठिंबा देत आहे आणि सरकार झोपला आहे त्याला जागा करण्यासाठी आमचे पूर्ण समाज उठून बसलेला आहे. तरी कृपया करून सरकारने आमच्या धनगर समाजाकडे लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या पूर्ण करावं, तेवढीच मी विनंती करतो सरकारला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही या जसं आमचं मंगाळे या ठिकाणी परवा आमचे आमदार सुभाष देशमुख यांना घेराव घालून त्यांना सांगितले, तुम्ही राजीनामा द्या. अरे तुम्ही पण सर्व नगरसेवकांचा आणि या ठिकाणी असणारे आमदारांचं खासदारांचं राजीनामा मागा. जे खासदार आमदार नगरसेवक आपल्या पाठीशी उभा राहतील त्यांनाच आपण निवडून आणायचं, असं एक प्रकारचा संकल्प करा. अहिल्या देवीचं शपथ लावा, जेणेकरून आपल्याला आरक्षण मिळालं. आता आमचे पी I police वगैरे बघाले. यशवंतराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा. आज महाराष्ट्रात या ठिकाणी धनगर समाजाचं आंदोलन, आमरण उपोषण, चक्री उपोषण हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. पण चालू असताना मला बरं वाटलं का मी अनेक वेळा आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे या तुळजापूर नाक्याच्या परिसरात. आज मला आश्चर्य वाटतंय, आमचे पोलीस बांधव यांनाही आरक्षण पाहिजे आहे, म्हणून पोलीस बांधव हे की तिथं आम्हाला बसू नका किंवा तुम्हाला अटक करतो, तुम्हाला असं करतो तसं करतो म्हणून कोणी दमदाटी केलं नाही. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचा आणि जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचा आभार मानतो. कारण आज खरं तर सर्वजण या ठिकाणी सांगत आहेत, आम्ही या भागात मराठा वस्ती असू दे, बुदले गल्ली असू दे, शहर वस्ती असू दे, ढोर गल्ली असू दे, घोंगडे वस्ती असू दे, धोतीकर वस्ती असू दे, मड्डी वस्ती असू दे, या भागात सर्वात जास्त धनगर समाज आहे. धनगर समाजाला निरोप भेटलेलं नाही आहे. जसं निरोप भेटल्यावर मराठा समाजाचा आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे, तसं आम्ही आमच्या भगिनीला, आईला, मातांना, आमच्या मुलांना घेऊन आलेला असतो. परंतु हे एक झाकी आहे. अजून आपलं काशी मथुरा कसं बाकी आहे, आमचे आंदोलन बाकी आहेत. मला सरकारला या ठिकाणी विनंती करायचं आहे. सरकारला अनेक वेळा विनंती, आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना मागचं आघाडीचं सरकार, काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळी पण आम्ही मागणी केलेलं आहे, ते मागणी पूर्ण केलेलं नाही आहे. परंतु यावेळी आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू झालं त्या बारामतीमध्ये, त्यावेळी फडणवीस साहेबांनी आता दहा वर्षापासून या ठिकाणी धनगर समाजाला ज्या ठिकाणी आरक्षण उठवलं उठवलं पाहिजे, मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या उठवतो असं म्हणून मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्याचं पूर्तता केलं नाही आहे. कारण का पूर्तता केलं नाही? धनगर समाजाला का आरक्षण डावलतात? मागच्या पन्नास वर्षापासून विरोधी पक्षाचे लोक डावलत होते. आता दहा वर्ष झालं मोदी सरकार येऊन, या महाराष्ट्रात भाजपचं सरकार येऊन साडेसात वर्ष झालं तरी धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवतेच. हे खरं तर निषेधार्थ आहे. मला म्हणायचं, एक धनगर समाजाला आरक्षण या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये घातलं पाहिजे असं मागणी आमचे मागील सर्व नेते मंडळी करतात. परंतु नेते मंडळी करतात, परंतु कुणी कुणाला आमदार केलं, कुणाला खासदार केलं, त्यांचा कुणाला मंत्री केलं, त्यांचा आवाज या ठिकाणी बंद झाला काही दिवस आहे. कारण आम्ही बघितलं जानकर साहेबांनी, महादेव जानकरांनी या ठिकाणी मोठं केले, पण तेव्हा त्यांना विधान परिषदेमध्ये घेतलं गेलं. त्यावेळी त्यांनी या ठिकाणी गाडी जायला रस्ता सोडा ना, आरक्षण देतो म्हणून मुख्यमंत्री झाल्यावर दिलं गेलं नाही. खरं तर दिलं पाहिजे होतं. धनगर समाज एक गरीब समाज आहे, धनगर समाज हे सर्वांचा ऐकणारा समाज आहे, म्हणून धनगर समाजाला डावलतात. या धनगर समाजाला या ठिकाणी मध्यंतरी हाके साहेबांनी आणि वाघमारे साहेबांनी यांनी आंदोलन केलं. इकडे जरांगे पाटील करत आहेत. जरांगे पाटीलपेक्षा मोठं आंदोलन आम्ही धनगर समाज करू शकतो, परंतु आम्ही सहनशीलतेच्या मार्गानं, कायदेशीर मार्गानं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन पहिल्यांदा करायला लागलो. आम्ही आमच्या गल्लीत इथं बघितलं, आम्ही या भागामध्ये तीन नगरसेवक आहे. खरं तर गर्दी कमी आहे, मड्डी वस्तीचे लोक जास्त आहेत. आम्हाला उशिरा निरोप भेटलं, कोणी चार पाच लोकांना आणलेत, कोणी दहा लोकांना आणलेत, कोणी वीस लोकांना आणलेत, पण मड्डी वस्तीला मानलं पाहिजे. वस्तीचे जिद्दीनं पेटलेत, तसं सोलापूर शहरातले सर्व धनगर बांधव या ठिकाणी जिद्दीला पेटलं पाहिजे. जसं लोकसभेला दाखवून दिलं, या ठिकाणी आघाडीचे खासदार जास्त झाले, परंतु महायुतीचे खासदार कमी झाले. हे कशामुळे झाले हे आपल्याला माहीत आहे. कारण आरक्षणामध्ये या ठिकाणी मराठा समाजाला देत नाही, ओबीसीमध्ये घेत नाही किंवा त्यांना वेगळं आरक्षण देत नाही, त्यामुळं त्यांनी जागा दाखवून दिलेत. आता मला बी तुम्हाला विनंती करायचं आहे, आपण फक्त भाषणबाजी करून उपयोग नसताय. आपण भाषणबाजी करण्यापेक्षा या ठिकाणी या फडणवीस साहेबांना, या एकनाथराव शिंदेना, या अजित पवारांना यांना सांगायला पाहिजे की बाबा आम्हाला जर तुम्ही या एस टी कॅटेगरीमध्ये जर आम्हाला दिलं नाही, आम्ही आमचे धनगर समाज बांधव जसं मराठा समाज केलाय तसं आम्ही येथे आमदारकीला आमदारकीला का जास्त मतं लागत नसते, आमदारला कोणीही पाडू शकता. जे ठिकाणी आम्हाला आरक्षण दिलं, आम्हाला एस टीमध्ये समावेश केलं तरच आपण या ठिकाणी महायुतीला या ठिकाणी मतदान करायचं आहे, नाहीतर महायुतीला मतदान करायचं नाही. मी जर महायुतीकडनं जर उभारलो, महायुतीचा माणूस असेल, भाजपचा माणूस असेल, तरीही या ठिकाणी आपल्या समाज बांधवांना सांगायचं आहे, तुम्ही गरीब लोक आहे, कुठं तर आपण या ठिकाणी कुणाच्या दहशतीला कुणाच्या याला घाबरायचं नाही आहे. कोण येतील जातील, आम्ही उद्या, मी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे, मी जर आलो भाजपला मतदान करा म्हणून, तुम्ही मतदान करायचं नाही. जर आरक्षण मिळालं तरच मतदान करायचं. जसं जरांगे पाटलांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलंय त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपलं झालं पाहिजे, जेणेकरून आमच्या समाजाला, गरीब समाजाला या धनगडचं धनगर धन धनगरचं धनगड केले, हे चुकीच्या पद्धतीने करून आपल्याला दिशाभूल करून हे राजकारण करून आपल्याला फसवलेत. या काँग्रेसवाल्यांनी फसवलेत, भाजपवाले फसवालेत, शिवसेनेवाले फसवालेत, राष्ट्रवादीवाले फसवालेत, सर्व पक्षाचे लोक मिळून आपल्या समाजाला वेठीस धरालेत. या वेठीस धरणाऱ्या लोकांना आपण धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. आज फक्त भाषण करू नका, पुन्हा आपल्याला मोठं आंदोलन करावं लागतंय. आम्ही जे काय नगरसेवक लोक आहे, नगरसेविका आहेत आपल्या समाजाचे, त्या सर्वांना बोलून त्यांना सांगा, मला बी सांगा बाबांनो, तुमच्या फडणवीस साहेबाला, तुमच्या मुख्यमंत्रीला, तुमच्या उपमुख्यमंत्र्यांना सांगा, आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करा, अन्यथा खुर्ची खाली करा.
आमच्या हक्काचं येळकोट येळकोट. येळकोट येळकोट आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही. येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं आमच्या टकरा एक. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं. येळकोट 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 येळकोट.